नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आत्ता वाजले सकाळचे दहा. तर गुड मॉर्निंग. आज आहे रविवार आणि आज आमच्याकडं रात्रीपासूनच लाईट नाही आहे. रात्री कधी गेली काय माहिती. तर अजून पण आत्ता वाजले दहा तरी अजून लाईट आलेली नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईट तर नाहीच, आणि अजून एक म्हणजे आज चौथा पाचवा दिवस आहे पाणी चालू नाही आम्हाला आमच्या गल्लीला. तर आज सकाळी टॉयलेट बाथरूमची पूर्ण टाकी उठल्या उठल्या समजलं की टाकीत पाणीच नाही आहे. मग म्हटलं चला होऊ दे खाली, मी धुणं भांडी करते ना त्याच्या इकडल्या बॅक साईडला हौद आहे. तर म्हटलं चला हौद हौदात पण कसं आहे पाणी मोटरीने वरती सोडायला लागतं. तर मोटर लावायला गेलो तर फक्त लाईटच नाही, अजूनही लाईट आली नाही. तर एवढा सकाळी एवढी धावपळ आणि एवढं पाणी वाहिलं सगळं मागून, मग सगळं मागून सगळं टॉयलेट बाथरूमला सकाळी सकाळी पाणी वाहत बसले. पार आता हात एवढे जाम झालेत. आणि थांब सई आणि यांची आंघोळ, आता आज सुट्टी आहे तरी रुद्रांशचं चाललंय की मलाच आंघोळ करायची सकाळी सकाळी उठलं. सई झोपली होती तोपर्यंत तिचं काही एवढं टेन्शन नाही. तर मग त्याचं म्हणणं की मलाच लवकर आंघोळ करायची. हे म्हटले अरे तू नंतर कर, आज घरी ये. पण तो पण आहे, त्यांनी पण ऐकलं नाही. मग पाणी संपल्यामुळं सगळं पाणी गॅसवर तापावं लागलं. मग गॅसवर तापून आणि मग आंघोळ. आता आमचं मग कपड्यांना पण पाणी वाहूनच घेतलं मी तिकडं सगळं. मग कपडे जात तसे फक्त कपडे झाल्यात, आमच्या आंघोळ्या झाल्यात. आता नाश्त्याला आम्ही ते पुऱ्या होत्या घाऱ्या तेच खाल्यात. आता पीठ मळून ठेवले, लाईटची वाट पाहते पण अजून काय लाईट आलेली नाही आहे. तर पाहूया आता कधी येते. आज सकाळपासूनच एकदम धावपळ धावपळच होती. धावपळ म्हणण्यापेक्षा धावपळ म्हणजे ती धावपळ नाही, पण पाणी कसं आपल्याला जास्तच लागतं टॉयलेट बाथरूमला, त्यामुळे सारखं पाणी वाहा वाहा पूर्ण सगळं. आणि कसं पाणी वाहताना पूर्ण कसं खराब होतं, टिपके टिपके पडतात पाण्याचे, त्याच्यावर पाय पडला का घसरलं. त्याच्यामुळे मग सारखं पोरांची मधी मधी गुड गडबड गडबड गोंधळ असायचा. मग त्यांना म्हणायचं मध्ये नका येऊ, मध्ये नका येऊ, साईडला व्हा, पडशान पडशान पडशान. तर चला आता लाईट येईल कदाचित, कारण म्हणजे रात्रीपासूनच नाही आहे, आली तर येऊ शकते. पीठ मळून ठेवलं आहे, तर आता सध्या झालं आहे काम, तर बघूया. तसं पण असं होतं कधी कधी, आले का सगळेच प्रॉब्लेम एकदम येतात. तुमच्या संग पण असं कधी झालं आहे का मला नक्की सांगा. आणि होतात असे प्रॉब्लेम. आज सगळ्यांची धावपळ, सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुमच्या घरी लाईट आहे का, तुमच्या घरी लाईट आहे का, पाणी कधी येणार आहे, पाणी कधी येणार आहे, असंच चाललं होतं सगळ्यांचं. तर म्हटलं आज संध्याकाळी येईल पाणी. तर चला आता बसलोय असंच पुढं निवांत, आवरले बरंचसं. तर रुद्रांश आणि सईचं चाललंय सायकलवर खेळायचं. तर असं झालंय सकाळपासून. तर चला आता आवरते जरा, चपात्या करून घेते. बघा आवाज. चला पहा, आता यांना सध्या सायकलीचं वेळ जरा जास्तच लागले. आंघोळ्या वगैरे झाल्यात बरं का मुलांच्या. तर सईला असं पाठी बसायला लागतं दादाच्या, आणि दादा सायकल चालवणार हळूहळू हळू. पण बरं आहे उन्हात खेळण्यापेक्षा आपलं आतल्या आत, का नाही. काय घेतलं सायकलीमध्ये? पण भीती वाटते कशी पडायची वगैरे. आताच सई त्या पाळण्यावरून पडली, पडली नाही म्हणजे पाळणा ती ढकलत होती तर तिलाच लागला जोरात, मग पडली खाली असं.
पाय तुम्हाला इकडून मांडून ठेवू मांडे.
नको नको तसं कुठं. बघा यांची सायकल खेळायची पद्धत, पडशील सई तशी. तर खेळा हळूहळू खेळा, मी चपात्या करते हा मग. भांडू नका, नीट खेळा. हा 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 चपाती करते. तर पहा मंडळी, वाजलेत बारा, लाईट आली, मोटर चालू केली, कपडे वगैरे झाली. तर इथं आहे तो आपला खाली हौद आहे, इथं मोटर लावली आहे, इथं पिन, इथं मी केलाच खरडा मिरचीचा, हिरव्या मिरचीचा खरडा, ठेसा काय जे, आणि तो केलं थोडंसं डाळ, चपात्या केल्यात. बरं झालं लाईट आली, म्हटलं लाईट येते का नाही, <coughs> सगळ्यांना टेन्शन होतं लाईट येते का नाही. तर लाईट आले, लाईट आली <coughs> पण सगळ्यांना आता पाण्याचं टेन्शन आहे. <coughs> वड्या करायच्यात मला, पानं धुवून वगैरे ठेवली आहेत. मीठ संपलं होतं थोडंसं, म्हणजे होतं शिल्लक, पूर्ण संपून नाही देत. तर हे आत्ताच आलेत घेऊन, तर तिथं ठेवलंय. आता हा खरडा आहे ना, मी काय केलं, त्या तांब्या नाही का, कुठे तांब्या दिसतोय, हा तर याने ना असं <coughs> खरडू खरडू घेतले जरा, आणि मग नंतर त्यावरती मीठ टाकलं. लसूण म्हणजे लसणाच्या पाकळ्या पण टाकतात काही, म्हणजे असं लसूण सोलून तो पण छान लागतो. काही लसूण सोलून किंवा हे पण काय बोलतात त्याला, थोडेसे असे आबडधोबड शेंगदाणे पण टाकतात. पण असं केलं आहे मी सिम्पलच, डाळीबरोबर तोंडी लावायला. थोडीच केली डाळ, कारण किती थोडं केलं ना भाजीपाला लयच उरतो, म्हणजे स्वयंपाक उरतोच लय. तर ह्या मिरच्या आहे ना तळायच्याच आहेत. वानोळा आलाय मला ओमच्या मम्मीकडून. तर अजून एवढ्या आहेत, ह्या अशा आहेत. त्या म्हटल्या काही जरा जास्त तिखट आहे, काही तिखट नाही आहेत.
बघा एकदम गार्डन फ्रेश त्यांच्या वावरात आहेत ना, त्यांनी दिलेत. पाहू आता कशा तिखट का काय, पण ठसका लय जोरात येतोय. कणस पण एक कणीस उकडते आता, पोरांना खायला होईल.
नाही.
हे पहा इथं काय चाललंय, काय चाललंय रे तू?
कपाटी
काय
माती तयार करतो गणपती बनवायला.
माती
हा का गणपतीला माती तयार करायचं चाललंय. पहा ही पद्धत कोणती तुम्हाला माहिती आहे का अशी पद्धत?
मी मी
हा सई पण पाहती.
पा
हा माहीत नसेल तर बघून घ्या आता. काय करायचंय बाप्पा ना सई?
बाप्पा करणार आम्ही.
हा
हा बघ तुम्ही तरी.
नंतर बघा काय पद्धत आहे.
ओड्या ओड्या आम्ही बाप्पा बनणार.
मला माहिती नाही बाबा ही काय पद्धत आहे तुमची.
तुम्ही तुम्ही तू बघ ना तरी.
हा ना,
उद्या ही चुकून देणार आम्ही चुकून माती.
गणपती उठस तोपर्यंत होईल ना गणपती तयार.
हा उद्या हा सहा दिवसच आहे फक्त.
चालू दे तुमचं, मला अजून भात घालायचंय.
हा
हाय, तर चला आता वाजलेत चार. मी आता इथं कुकरमध्ये तुम्हाला दिसतात त्या वड्या लावल्यात आणि त्या दिवशी पानं आणलेली ना, म्हटलं आता करून टाकावी, आणि त्या केल्या. आणि त्याचा काही व्हिडिओ नाही काढला, कारण अगोदर एका व्हिडिओमध्ये मी आळूची वडीची रेसिपी शेअर केली. तर मुलं पण झोपेतून उठली, तर आज काय लवकर ते म्हणजे झोपले नाही. दुपारी त्यांचं चाललं होतं गणपतीचं, तुम्हाला दाखवलंच ते काहीतरी करत होते चिखलाचं, ते झालं मग जेवले, मग थोडा वेळच झोपले तासभर, मग उठले. आता त्यांना दूध गरम केले इथं मी, तर दूध आणि बिस्किट दिले. ते भाभीने आणलेला तो पुडा, अजून एक <laughs> पुडा शिल्लक आहे, तर तो दिलाय. आणि मी पण आपली घेतली आहे कॉफी आणि हे दोन चार बिस्किटं घेतलेत. तर म्हटलं चला थोडासा नाश्ता करूयात. तर या तुम्ही पण कॉफी घ्यायला, बिस्किट खायला. तर अजून पण पाणी आलेलं नाही आहे, <laughs> सगळी लोक पाण्याची वाट पाहतात. पण काय झालं, दुपारी लाईट आली ना, तुम्हाला दाखवलं, मग मोटर लावली मी, मग वरती पाणी पूर्ण ते चढवलं, त्यामुळे आता काय पाण्याचं एवढं टेन्शन नाही. पण किचनसाठी लागतं ना पाणी, तर पाणी यायला यायलाच पाहिजे मेन म्हणजे, कारण आलं तर बरंच होईल, कारण बऱ्याच लोकांना पाण्याचा लई प्रॉब्लेम होतो आता, कारण चार पाच दिवस झाले ना पाणी आलेलं नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल त्यामुळं. तर चला मुलं पण खात आहेत, मी पण घेते त्यांच्याबरोबर खाऊन. इकडे तर चला काढते मुलांची नख.
नको.
आज रविवार आहे ना, सकाळपासून म्हणते नख काढीन काढीन काढीन, लक्षातच नव्हतं, आता आले लक्षात. एक तर उद्या सोमवार, सोमवारची काढता येत नाही.
कसं काय जाऊ. थांब थांब, तिची लगेच उठायची घाई पा.
मी आवाज ती मातीची माती तिकडं माती ना, ती माती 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 ना तिकडची, ती आम्ही खेळणार आहे आता.
हा पायाची पायाची काढणार काढणार काढणार. हा काय नको त्याच्यात मग जास्त खराब.
असं ती काढणार आहे. खच्च्यात जे बोलाय खच्च्यात
आज वातावरण आहे ना एकदम ढगाळ आहे पर सकाळपासून आहे ना.
दाखव.
सकाळी थोडा वेळेस ऊन पडलं, नंतर बाहेर असं ढगाळ. पायाची नख वाढलेली तर काही नाही, पण लगेच बघा पायी पण पुढं झाल. तर नख काढायला घेतली, तेवढ्यात पाणी आलं, पटकन वरती आले. म्हटलं चला आता कॉक वगैरे चालू होतेच तसे, म्हटलं पा व्यवस्थित पाणी पडतंय की नाही त्यात. तर मुलांचं वरती आलं का त्यांच्यावर लक्ष ठेवायला लागतं जरा जास्तच, इकडं पळ तिकडं पळ चालू असतं त्यांचं. तर आले पाणी येते, फक्त जरा स्पीड थोडंसं कमी पाण्याचं यावेळी. तसंच पहा चाललंय खेळायचं काम. व्हॉइस ओव्हर याच्यासाठी करते की नंतर म्हणजे कळलं की मला ना गणपतीमुळं जास्त स्पीकर वगैरे चालू होते ना, तर मग म्हटलं चला व्हॉइस ओव्हरच करा. तर पहा आकाश किती छान दिसतंय, वरती आलं का छान दिसतं बरं का, असं नेचर वगैरे भारी वाटतं ना पाहायला. बाकी असे ढग ढग ढग, काही ठिकाणी असं वाटतं कापूस कापूस आहे. तर पाणी आलं होतं त्यामुळं गल्लीतले पहा इथं सगळेच लोक पाणी भरायचं काम चालू आहे लोकांचं. पाणी आलं का जरा गल्लीत छान वाटतं, सगळ्यांची धावपळ वगैरे असती, म्हणजे ती चांगल्या प्रकारची धावपळ असती, कोणाचं काय कोणाचं काय असं चालू असते सगळीकडं. तर चला तर मंडळी, आत्ता वाजले संध्याकाळचे सात, वड्या पण आपल्या रेडी आहे. आणि मला आज ना तूप काढायचं आहे, तर मी घरीच काढते तूप, तर मी दाखवते आज तुम्हाला. तर चला करूया सुरुवात. पहा इथं वड्या आपल्या रेडी आहे. ह्या मी आता थोडं फ्राय करते, त्याच्यामुळे कट केल्यात, ह्या आता फ्रीजमध्ये ठेवून देईन. तर बघा तूप काढायला एवढी अशी साय आहे ही, तर तुम्ही म्हणशाल साय भरपूर दिसतीये. आणि मी कालच हे करायला टाकलं होतं, याच्यात दही टाकून ठेवलेलं. ही साई सात आठ दिवसाचीच आहे, पण तुम्ही म्हणशाल खूपच आहे. पण मला ना चिकूच्या मम्मीनी एक डबाभर त्यांनी पण साई साचवली होती, तर पहा एवढी डबाभर त्यांनी मला साई सकाळी पाठवून दिली ती. तर मग मी ती माझी साई पण होती, मग ती याच्यात मिक्स केली आणि कालच याच्यात दही टाकून ठेवलं होतं मी दुपारी, तर मग ती पण साई ॲड केली. आणि आता काय करते, हे हलवून घेते आणि पाणी टाकून मिक्सरमध्ये लोण्याचा गोळा आपण तयार करू आणि मग ह्या कढईमध्ये मस्तपैकी तूप तयार होईल. तर इथं भात लावलाय, तर चला घेऊया तुपाची तयारी कराया तोपर्यंत. तर मग मी इथं एक मिक्सरचं हे मोठं भांडं घेतलंय, हे आपलं साई. आता मी काय करते, साई ह्या भांड्यामध्ये घेते, थोडी साई घेतली आहे आणि बाकीचं पाणी ॲड करते. ओके, तर पहा हे असं, हे असं थोडी साई आणि त्याच्या डबल पाणी असं अंदाजानेच घेते मी. तर आता बरेच दिवस झालं करते, दोन चार वेळा केलंय ना, त्यामुळं आता येते मला चांगलं काढता. तर आता हे मिक्सरला फिरवलं ना का याच्यातून बरोबर गोळा तयार होतो आणि तो ह्या कढईमध्ये टाकायचा. चल दाखवते तुम्हाला, दिसतंय का? तर मी ना आता मिक्सरला फिरून घेते हे. हा इकडे तर पहा इथं झालाय का नाही मस्त गोळा तयार.
असं कोण आहे का तरी थोडंसं?
आता आहे ना गोळा मी मस्त काढून घेते. तर पहा मस्त असा गोळा तयार झालाय लोण्याचा. आता मी काय करते, याला ना थोडंसं आहे ना याच्यात पाणी टाकते, म्हणजे पाणी टाकते म्हणजे पाण्याने तो धुवून घेते जरा.
पाणी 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 दोन दोन दोन
हम्म, सई बघा, सई माझ्या मागं बोलती.
तंबल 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 तंबल
अगं पडशील पडशील पण चांगला निघलाय ना. हा कसा आहे लोण्याचा गोळा.
दोन. एवढं नको मला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी येते, लोण्याचे पाना
तर ना असंच आहे ना थोडंसं पाण्याने तो धुवून घेते. हा, म्हणजे ना वास वगैरे असेल ना तर तो काही आणि असा दाबून घेते.
लई दाबून घे.
दिसतोय का गोळा लोण्याचा? या तुम्ही पण खायला तूप छान छान. आ, बरेच जणांना येत असेल, पण मी आता एवढ्यात शिकले ना, त्यामुळं मला भारी वाटतं. बापरे, जास्तच तापलं होती बरं का कढई. चला असंच बाकीचं पण करून घेते आता. एकतर तूप करायचं म्हणजे जास्तच राडा होतो.
पहा आता तूप तयार होते. हे ना पूर्ण फेस गेला ना निघून, असं खाली मस्त तूप तयार होईल. बापरे, फास्ट खेस केलाय मी तर, तो तू जाईल नाही तर कमीच करते जरा. तर इथे ह्या असं आहे, पण तुम्हाला दाखवू का मी घ्या ते गॅसच बोलती, मिक्सरची काय अवस्था झाली. तर हे पहा काय झालं, ते झाकण आहे ना इथं पण सगळीकडे उडलंय. आता मला हे सगळं साफ करायला लागणार आहे. तर एक काम करायला गेले पण दोन कामं वाढली. ते मिक्सरचं झाकण आहे का पटकन वरती आलं आणि जरा जास्त भरलं होतं ना मी, तर त्यामुळं असं आता ठीक आहे, तुपाकडेच लक्ष देते पहिलं, नाही तर इथं अजून काही वाढायचं. तर आपला इथं भात पण झालेला आहे. आता तूप झालं ना का मस्त तुपाची धार त्याच्यावरती घेऊया, फ्रेश फ्रेश होममेड. मला ना आधी जमत नव्हतं ना, आणि मला तूप जास्तच आवडतं, पण आता आमच्या शेजारच्या एक मावशी ना, त्यांनी मला दोन वेळा करून दाखवलं आणि आता मला जमतंय ना, तर मला म्हणजे खूप आनंद होतोय. आता तुम्ही समजू शकता का असं काही येत नसलं आणि जर ते आपल्या आवडची गोष्ट आहे, मग नंतर ते आपल्याला जास्त जमायला सुरुवात झाली का मग जरा आनंद जास्तच होतो. आणि मला तर असं आवडतं की एखादी गोष्ट येत नाही आणि मग ती जर आपल्याला छान जमायला लागली ना, असं छान वाटतं. तर चला आता हे होऊ द्या मस्त तूप. चला तर मंडळी, आता जेवण वगैरे झालंय, सगळं आवरलंय. आता करूया झोपायची तयारी. भांडी भिंडी झाली. खूप गरम होते आज, आभाळ येतोय ना, दिवसभर पण लय गरम होत होतं, आता पण फार गरम गरम होते. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुलांची लय गडबड चालली, त्यांचा आवाज येत असेल तर. <laughs> चला, बाय बाय, गुड नाईट.